स्वागत आहे आपल्या आपल्या चॅनलवर. तर चला खमंग आणि खुसखुशीत मेथीचे पराठे कसे बनवायचे ते आज पाहूयात आपण. मेथीचे पराठे बनवण्यासाठी मी अर्धी मेथीची जुडी साफ करून घेतलेली आहे. वजनी प्रमाण दीडशे ते दोनशे ग्राम मेथी असेल. ती दोन ते तीन वेळा पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायची, म्हणजे त्याला लागलेली माती घाण वगैरे निघून जाईल. पाच ते दहा मिनिटं चाळणीत नितळ ठेवायची आणि परत ही मेथी बारीक कापून घ्यायची. आता गॅसवर कढई ठेवायची, त्यात एक ते दोन चमचे तेल किंवा तूप टाकायचं. मी इथं तेल टाकलेलं, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही तूप टाकू शकता. आणि नंतर याच्यात आपण चार ते पाच मिनिटं ही मेथी चांगली परतून घेणार आहोत. मेथी परतताना गॅस स्लो टू मीडियम फ्लेमवर ठेवायचा. अशी मेथी परतून घेतल्यामुळे मेथीचा कडवटपणा निघून जातो. आता त्याच्यातच आपण थोडीशी कोथिंबीरसुद्धा चिरून टाकणार आहोत. कोथिंबीरमुळे खूप छान चव येते पराठ्याला. आता ही मेथी व्यवस्थित आपण परतून घेऊया. अशा पद्धतीने परतल्यामुळे जे जाडसर देठ असतात मेथीचे ते सुद्धा त्याचे शिजून चांगले मऊ होतात. मेथी साफ करताना मेथीचे कोवळे कोवळे देठ सुद्धा घ्यायचे, नुसती पानं घ्यायची नाही. या देठामुळे पराठ्यांना खूप छान चव येते. आपले पराठे खमंग आणि चविष्ट बनतात. जवळजवळ दोन ते तीन मिनटं परतल्यानंतर आपली मेथी बघा अर्धी झालेली आहे. अजून आपण याला दोन ते तीन मिनटं परतून घेऊया, म्हणजे चार ते पाच मिनटं परतावी लागेल आपल्याला ही मेथी. अशी मेथी परतली की मेथीचा जो कच्चापण आहे ते निघून जातं आणि आपले पराठे एकदम खमंग बनतात. आता ही आपली मेथी परतून झाली, याला आता आपण थंड होऊ देऊया. आता पराठ्यासाठी लागणारे आपण हिरवे वाटण वाटून घेऊया. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात सात ते आठ हिरव्या मिरच्या घेऊयात. एक इंच आल्याचा तुकडा टाकायचा आहे, परत आठ ते दहा लसूण पाकळ्या आणि अर्धा चमचे जिरे टाकायचे आहेत. आपला शेंगदाणे एवढा एक हिंगाचा तुकडा घ्यायचा किंवा अर्धा टीस्पून हिंग पावडर वापरू शकता. अर्धा चमचा बडीसोप टाकायची आहे. बडीसोप नक्की टाका, ह्याने खूप छान चव येते पराठ्यांना. बडीसोप स्किप करू नका. आता हे मसाले सगळे जाडसर वाटून घेऊया. आता एक मोठी परात घ्यायची आहे, त्याच्यात आपण दोन ते अडीच कप गव्हाचं पीठ घेणार आहोत आणि दोन ते तीन चमचे मोठे बेसनचं पीठ घ्यायचं. बेसनचं पीठ नक्की टाका, त्यामुळे आपले पराठे एकदम खुसखुशीत आणि खमंग होतात. पाव चमचा सैंधव मीठ टाकायचं आहे आणि एक चमचा साधं मीठ टाकायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता मीठ. आणि ओव्याची दोन ते तीन पाने आपण बारीक कापून घेणार आहोत. किचन गार्डनमध्ये जर ओव्याचं पान असेल तर नक्की ओव्याचे पानंही घेऊन बारीक कापून टाकायचे, त्याने चव खूप छान येते या पराठ्यांना. वाटणामध्ये वाटायचे नाहीत, असेच कापून टाकायचे.
आणि आता आपण जे हिरवं वाटण वाटून घेतलं होतं ते सुद्धा टाकूया याच्यात. हिरव्या मिरच्या कमी जास्त करून वाटू शकता तुमच्या चवीनुसार. आता ह्याच्यात आपण पांढरे गावरान तीळ टाकणार आहोत. थंडीच्या दिवसात तिळाचं सेवन करणं खूप गरजेचं असतं, त्यामुळे तीळ नक्की टाका. पाव चमचा हळद टाकायची आहे, ह्याने पराठ्यांना खूप छान रंग येतो. पाव चमचा ओवा टाकायचा आहे, हा हातात घेऊन असा कुस्करून टाकायचा आहे, ह्याने खूप छान चव येते पराठ्यांना. तुम्ही ओव्याची पानं नसतील टाकली तर तुम्ही अर्धा चमचा टाका. पाव चमचा लाल तिखट टाकायचा आहे, हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता जी आपण मेथी परतून घेतलेली ती सुद्धा टाकायची आहे. तुमच्याकडे दही असेल तर तुम्ही ह्या स्टेजवर दोन ते तीन चमचे ताजं दही टाकलं तरी चालेल. हे पीठ आणि बाकीचे मसाले आणि मेथी आपण असे कोरडेच मिक्स करून घ्यावे व्यवस्थित. अशा पद्धतीने मिक्स केल्यामुळे आपले पराठे एकदम खमंग आणि खुसखुशीत होतात. पराठ्याला आपल्याला तेलाचे किंवा तुपाच्या मोहनाची गरज नाही, कारण की आपण मेथी ऑलरेडी तेलात परतून घेतलेली आहे. ही स्टेप तुम्ही वगळू नका. दोन ते तीन मिनटं पीठ असं व्यवस्थित कोरडं असतानाच मिक्स करून घ्या. आता त्याच्यात थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ कणकेसारखं मळून घ्यायचं आहे. हे पीठ आपल्याला जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त घट्टही करायचं नाही आहे. नॉर्मल चपातीचं पीठ असतं त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट ठेवायचं, म्हणजे आपले पराठे एकदम खुसखुशीत होतील. आणि जर तुम्हाला मऊ पराठे पाहिजे असतील तर चपातीच्या पिठासारखे मळून घ्यायचे. सात ते आठ मिनिटं लागतात आपल्याला हे पीठ मळायला. नॉर्मल लहान मुलांना मेथीची भाजी खायला आवडत नाही, तुम्ही अशा पद्धतीने मेथीचे पराठे बनवून देऊ शकता. अशा प्रकारे पराठे बनवले तर पराठे अजिबात कडू होत नाही आणि खूप चविष्ट लागतात. आणि थोडेसे जास्त भाजले तर पराठे खूप कुरकुरीत होऊन जातात. तुम्ही याच पद्धतीने वेगवेगळे पीठ मिक्स करून थालीपीठही बनवू शकता. फक्त गव्हाच्या पिठाचं त्यावेळी प्रमाण कमी करावं लागणार. याच पराठ्याप्रमाणे तुम्ही कांदापातीचे किंवा पालकाचे पराठेही बनवू शकता. मुलांना तुम्ही हे डब्यात पराठे देऊ शकता. फक्त ते देताना ते आपली ॲल्युमिनियम फॉईल असते त्याच्यात द्यायचे नाही. पराठे थंड करून तुम्ही डब्यात असेच फोल्ड करून दिले तरी चालतील, खूप छान लागतात थंड झाल्यावर ही पराठे. आता तीन ते चार मिनिटांनंतर आपले पीठ मळत आलेलं आहे. अजून दोन ते तीन मिनिटं याला चांगलं आपण मळून घेऊया. अशा पद्धतीने जास्त पीठ मळल्यामुळे पराठे खूप असे खुसखुशीत होतात. हवं तर मळताना थोडंसं तेल किंवा तूप हाताला लावून घ्यायचं. आता हे पीठ आपलं व्यवस्थित मळून झालं आहे. ह्याला अर्धा तास आपण झाकून ठेवूया किंवा पंधरा ते वीस मिनिटं ठेवलं तरी चालेल. पीठ मळून झालं की थोडासा त्याला तुपाचा किंवा तेलाचा हात लावून ठेवायचं. पिठाच्या छोट्या छोट्या पुऱ्या तळूनही तुम्ही देऊ शकता मुलांना, किंवा वेगवेगळ्या आकाराच्या कटरने कापून स्टार किंवा हार्ट किंवा चौकोनी कापून तुम्ही शॅलो फ्राय करून सुद्धा देऊ शकता.
आता अर्ध्या तासाने आपण हे आता पराठे लाटून घेऊयात. मध्यम आकाराची गोळी घ्यायची, थोडी चपातीला कणिक घेतो त्याच्यापेक्षा थोडीशी कमी घ्यायची आहे, जास्त मोठे पराठे बनवायचे नाहीत हे. आणि हे पराठे थोडेसे चपातीपेक्षा थोडेसे जाडसर असणार आहेत, एकदम पातळ पराठे बनवायचे नाहीत. थोडं थोडं सुक्कं पीठ घेऊन लाटायचे ते पराठे. दोन्ही बाजूला अजून थोडंसं आपण पीठ लावूया आणि व्यवस्थित लाटून घेऊया. दोन ते तीन वेळा सुकं पीठ लावायचं या पराठ्यांना आणि व्यवस्थित लाटून घ्यायचे आहेत. सगळ्या बाजूने एक समान लाटलं जाईल हे बघायचं आणि जास्त दाब देऊन लाटायचे नाही ते पराठे, अगदी हलक्या हाताने लाटायचे पराठे. तुम्ही याच्यापेक्षा लहान लहान पराठेही बनवू शकता. या स्टेजवर क-, कटरने तुम्ही वेगवेगळे आकारही देऊ शकता पराठ्यांना. आता हा पराठा आपला लाटून झालेला आहे, आपण तव्यावर याला चांगला शेकून घेऊया. फास्ट गॅसवरच शेकून घ्यायचेत पराठे. पराठे जरा शेकायला वेळ लागतो त्यामुळे फास्ट गॅसवर प-, शेकायचेत पराठे. आणि हे पराठे आपण थोडेसे कडक आणि कुरकुरीत शेकणार आहोत, एकदमही जास्त कडक करायचे नाहीत. आणि हे पराठे शेकताना तुम्ही तेल किंवा तूप लावू शकता किंवा बटरही लावू शकता. चांगलं दोन्ही बाजून आपण व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला जास्तच असा एकदम कुरकुरीत पाहिजे असेल तर थोडासा मंद गॅसवर हे पराठे दोन ते तीन मिनिटं भाजून घ्यायचा. हे बघा आता आपला पराठा ह्या पद्धतीने भाजून झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण दुसरे पराठे करून घेणार आहोत. मेथीमुळे खूप सुंदर रंग आलेला आहे या पराठ्यांना. आता हे पराठे तुम्ही दह्याबरोबर किंवा सॉसबरोबर खाऊ शकता. त्याच्या चटणीबरोबर सुद्धा हे पराठे खूप छान लागतात. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्की प-, टोमॅटोची चटणी कशी बनवतात ती सांगेल. किंवा हे पराठे लिंबाच्या लोणच्याबरोबर सुद्धा खूप छान लागतात. बघा किती खुसखुशीत झालेले आहेत आपले पराठे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.